दादा, चला आता व्हिडिओ काढू. हा, बायकोले उठवू आता व्हिडिओ काढासाठी. बघू काय म्हणते ते. हा, चला मग. चैताली, उठ, व्हिडिओ काढायला चल. होय चेते, चल ना, उठ ना, चल ना. यूट्यूबवर व्हिडिओ टाका लागते ना आपल्याला. एक व्हिडिओ आपला 2 मिलियनवर गेला. चल बरं, उठ बरं चेते, उठ ना बा. चेते, उठत नाही काय? उठ ना.
त्रास नको देऊ म्हटलं ना.
त्रास नको देऊ म्हटलं म्हणजे? उठ, व्हिडिओ काढा लागते, चल. उठ ना, मग पोट्टी उठ ना मग, पोट्टी उठल्यावर व्हिडिओ नाही बनवू देत ते. उठ ना.
मी सांगू राहिली, माझी झोप नाही गेली सकाळी बस.
मला नको सांगू ते, चल उठ, चल उठ, चल. खतरनाक व्हिडिओ बनवू आज आपण इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर. चल उठ म्हटलं ना तुले. हा, उठ ना.
झोपू दे ना, काहून माझ्या वाटी जातो.
बाई, वाटी जातं म्हणजे? वाटी तर पाटलीवर राहते. जा, चल लवकर. ट्रायपॉड आणल्यावर सगळं केलं. चल लवकर. अरे अरे, चल लवकर उठ.
जा इथून, जा.
अरे.
जा इथून.
चल उठ, उठ ना.
चला.
उठ, उठ लवकर, उठ लवकर. चल उठ.
येत नाही ना.
काय येत नाही? चल उठ लवकर, उठ. उठ ना, चल ना. चल, चल लवकर. उठ, चल लवकर. काय जाणं? उठ. चल, व्हिडिओ काढायला जा लागते. चल, चल, मारा नाही ते एक झापड. चल. चल. उठ. चल. हे पाय ना, हे येऊन राहिली व्हिडिओ काढाले. मित्रांनो, पा, शमड्या तोंडाची. काय काय?
पैसे द्या पहिले.
पैसे पाहिजे तिला व्हिडिओ काढायचे.